बघू शकाल इथे आपले तळलेले पापड आहेत. किती क्रंची आणि क्रिस्पी असे. चला तर मग मी तुम्हाला पापड भाजून दाखवतेच. वा, तेल गरम झालेलं आहे. मी तुम्हाला पापड तळून दाखवते किती छान आपले पापड झालेले आहेत. तुम्ही बघू शकाल किती मस्त आपला असा पापड फुललेला आहे. कढई भरून असा आपला पापड झालेला आहे, तुम्ही बघू शकाल. चला तर मी तुम्हाला 2-3 पापड तळून दाखवतेच. वा, मस्त. बघू शकाल इथे आपले तळलेले पापड आहेत. कलर बघू शकाल आणि किती छान तळून झालेले आहेत आपले पापड. आणि इथे भाजलेला पापड आहे. खूप क्रंची आणि क्रिस्पी असे पापड बनवून झालेले आहेत. खूप टेस्टी असे हे पापड लागतात. तुम्ही नक्की बनवून बघा. नमस्कार मंडळी, sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उडदाच्या डाळीचे आणि मुगाच्या डाळीचे 2 किलोचे असे पापड. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मुगाच्या आणि उडदाच्या डाळीचे पापड. उन्हाळा छान चालू आहे तर उन्हाळ्यामध्ये तर पापड झालेच पाहिजे. आणि 1 किलो उडदाची डाळ आणि 1 किलो मुगाची डाळ असेल, छान पीठ दळून आणलेलं आहे. तर इथे 2 आणि 1 किलो उडीद आणि 1 किलो मुगाची डाळ असं 2 किलोचं हे डाळीचं प्रमाण आहे. तर आपण छान रेडीमेड मसाल्यापासून पापड बनवून घेऊया. तर सुरुवात करूया. तर मी इथे असं पातेलं घेतलेलं आहे आणि 1 ग्लास घेतलेला आहे. तर आता आपल्याला 1 किलो डाळीसाठी 2 ग्लास पाणी असं, तर 2 किलो डाळीसाठी 4 ग्लास पाणी घ्यायचं आहे. तर इथे आपण 4 ग्लास पाणी घालून घेऊया. तुम्ही बघू शकाल. पुढे सांगतेच मी काय करायचं आहे ते. आणि 4 ग्लास इथे पाणी घेतलेलं आहे. तर 4 ग्लास पाण्यामध्ये आपल्याला 4 चम्मच जिरं घालून घ्यायचं आहे आणि छान याला 2 ग्लास होईपर्यंत हे पाणी आटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल इथे 4 ग्लास पाणी घेतलं होतं तर अर्धच पाणी राहिलेलं आहे आणि याच्यामध्ये 4 चमच जिरं घालून घेतलेला आणि छान उकडून घेतलेलं आहे. तर आपलं पाणी इथपर्यंत होतं, तर छान आटवून झालेलं आहे. 4 ग्लासचे 2 ग्लास झालेला आहे. चला तर मग पुढची स्टेप बघूया.
तर आपण Ram bandhu papad masala वापरत आहोत, तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरू शकता. तर मी रामबंधू वापरून घेते. रेडिमेड मसाल्यापासून पापड बनवूया आपण. तर मी इथे पातेलं घेतलेलं आहे आणि अशी चाळणी घेतलेली आहे. जे जिऱ्याचं पाणी आहे ते छान आपल्याला गाळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जिरं अजिबात जायला नको. ह्याप्रमाणे या पाण्यामध्ये आपल्याला Ram bandhu papad masala घालून घ्यायचा आहे. तर इथे 2 किलो मी पीठ घेतलेलं आहे. तर 1 किलोला आपल्याला एक पॅकेट टाकायचं आहे 100 ग्रॅमचं. तर 2 किलोला आपल्याला 2 पॅकेट टाकून घ्यायचं आहे. तर चला तर मी कट करून घेते. तुम्ही बघू शकाल ह्याप्रमाणे मी कट करून घेतलेलं आहे पॅकेट आणि मसाला याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे सर्वच. दोन्ही पॅकेट, दुसरं पण पॅकेट कट करून घेते. तुम्ही बघू शकाल दोन्हीही पॅकेट मी या पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि या पाण्याला आपल्याला छान 1-2 उकळी काढून घ्यायची आहे. आणि जे जिरं आपण पाण्यामध्ये आधी घालून घेतलेलं होतं ते जिरं बघा मी एका अशा डिशमध्ये ठेवलेलं आहे. हे जिरं आपल्याला कुठल्याही वाटणामध्ये किंवा भाजीमध्ये टाकायचं आहे, अजिबात वेस्ट जाऊ द्यायचं नाही आहे. तुम्ही बघू शकाल छान मी 2 उकळ्या या मसाल्याचं आणि पाण्याचं छान काढून घेतलेलं आहे. आपल्याला हे मिश्रण छान गार करून घ्यायचं आहे. थोडं कोमट असं झालेलं आहे. कोमट पाण्यानेच आपल्याला गोळा भिजवायचा आहे, जास्त गार पण नको. तर मग आपण पीठ भिजवून घेऊया. 1 किलो उडदाची डाळ आणि 1 किलो मुगाची डाळीचं मी पीठ छान गिरणीतून दळून आणलेलं आहे. असं आपल्याला याला गोल करून घ्यायचं. गिरणीतून आणून गाळून घेतलेलं आहे. तर असं याला गोल करून घेऊया. आणि जे पापडाचं आपलं हे मिश्रण आहे ते आपण याच्यामध्ये सर्व घालून घेऊया. तुम्ही बघू शकाल या पद्धतीने सर्व आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही वरतून पाणी घालू शकता. चला तर मग चमच्याने असं छान मिक्स करून घेते. घट्ट असा आपल्याला गोळा भिजवून घ्यायचा आहे पापडाचा. सर्व पीठ मी हे पाण्यामध्ये मिक्स करून घेते आणि अजिबात यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा मसाले कुठले टाकायचे नाही आहेत. या पॅकेटमध्येच मीठ, तिखट, पापडखार सर्व काही असतं, त्यामुळे इझी आहे. डायरेक्ट पाण्यामध्ये टाकून तुम्ही मसाला बनवून घेऊ शकता. पण आपण जिरं आधी याच्यासाठी उकडून घेतलेलं आहे की त्या जिऱ्याच्या पाण्याने आपले पापड छान पिवळसर असे होतात. तर ही आपली टिप्स आहे आजच्या पापडाच्या रेसिपीची.
काहीच तुम्ही वरून टाकू नका, मीठ किंवा तिखट किंवा पापडखार अजिबात काही टाकायचं नाही आहे. आणि जी मी टिप्स सांगितली आहे जिरं उकडून वगैरे, तर ते पाणी घ्यायचं आहे, कारण आपले पापड छान असे पिवळसर होतात, पांढरे होत नाहीत, छान पिवळे पिवळे पापड होतात. त्यासाठी मिश्रण हे मिक्स झालेलं आहे. तर आता आपण पीठ मळून घेऊया. जर तुम्हाला पीठ मळताना हे पाणी मसाल्याचं कमी पडलं असेल तर तुम्ही साधं पाणी टाकूनही पीठ मळू शकता वरून थोडं थोडं घेऊन, पण थोडं थोडं घेऊनच तुम्हाला पीठ भिजवायचं आहे, कारण हा पापडाचा गोळा आपल्याला एकदम कडक भिजून असा घ्यायचा आहे. चला मग सर्व मिक्स झालेलं आहे. तर आता आपण हाताने छान पीठ भिजवून घेऊया. आधी गरम होतं पाणी, त्याच्यामुळे मी चम्मचने मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकाल याप्रमाणे छान आपल्याला पीठ मिक्स करून भिजवून घ्यायचं आहे. अजूनही थोडं मिश्रण गरमच आहे, म्हणजे आपण कोमट पाणी घेतलेलं होतं पापडासाठी, एकदम गार पण नको आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकाल असंच सर्व पीठ छान मिक्स करून घेऊया. आणि ज्यामध्ये मसाल्याचं पाणी होतं त्याच्यामध्ये मी साधं पाणी घातलेलं आहे आणि साधं पाणीही याच्यामध्ये असं थोडं थोडं करून घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. मला अजून पाणी लागलं तर मी अजून घेईल. चला तर मग थोडं थोडं पाणी घालून आपण छान पापडाचा गोळा असा भिजवून घेऊया. तुम्ही बघू शकाल छान पापडाचा गोळा आपला भिजवून झालेला आहे, छान असा कडक झालेला आहे, तुम्ही बघू शकाल ह्याप्रमाणे. आणि तुमच्यासमोर जे मी पाणी टाकलं होतं त्या पातेल्यामध्ये तेवढंच पाणी घेतलेलं आहे, वरतून अजिबात पाणी घेतलेलं नाही आहे. तेवढं मसाल्याचं पाणी आणि साधं पाणी बस तेवढंच घेतलेलं आहे. तर जास्त पाणी टाकायचं नाही, असाच आपल्याला कडक गोळा ठेवायचा आहे. 2 चमच तेल घालून घेऊया, कडक नको पडायला. आणि पाणी कमीच टाकायचं आहे, कारण याच्यामध्ये मीठ पण असते आणि पापडखार पण असते, तर त्यामुळे आपल्याला पाणी कमीच टाकून तुम्ही बघू शकाल हलवायलाही होत नाही एवढं कडक मी हे मिश्रण केलेलं आहे, कारण नंतर आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. चला तर मग पापड बनवताना नेहमी आपल्या तोंडात एकच गाणं येते, लाटबाई लाट पापड लाट, लाटबाई लाट पापड लाट. तर मी खूप मिस करत होती हे गाणं.
चला तर मग हा गोळा आपला बनवून रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकाल असा या पद्धतीचा, म्हणजे जास्त प्रेस केल्यानंतर असं होल पडतं त्याला, म्हणजे एवढा कडक आपण गोळा भिजून घ्यायचा आहे. सांगण्याचं तात्पर्य तर हे असंच 1-1.5 तास किंवा 2 तास आपल्याला मुरवत ठेवायचं आहे. मग नंतर आपण पापड बनवायला घेऊया. चला तर मग मी झाकण ठेवून 1.5-2 तास मुरून घेते. पापडाचं पीठ छान मुरवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकाल. जसं छान असा गोळा आपला 2 तास मी हा गोळा आपला भिजवून घेतलेला आहे. आणि हा जो प्लॅटफॉर्म आहे तो मी स्वच्छ साबणाने धुवून घेतलेला आहे. याच्यावरती आपण 1 चमच तेल घालून घेऊया याप्रमाणे, तुम्ही बघू शकाल. आणि छान असं तेल पसरून घेऊया. आणि जो आपला हा गोळा आहे त्या गोळ्याला सर्व गोळा नाही चेचून घ्यायचा आपल्याला, तर याचे आपण 3 भाग करून घेऊया. तुम्ही बघू शकाल याप्रमाणे असे हा एवढा गोळा घ्यायचा आहे. आणि बाकी आपल्याला सर्व आधीप्रमाणेच झाकून ठेवायचा आहे. तर हा मी एवढा गोळा घेतलेला आहे. आणि असा खलबत्त्याचा जो वरचा भाग असतो तो घेतलेला आहे मी. आणि याला असं छान तेल लावून घेऊया. तेल यासाठी लावायचं आहे की उडदाचा गोळा आहे त्यामुळे तो चिटकणार नाही ह्याच्यासाठी. आणि याला खाली पण असं छान तेल लावून घेतलेलं आहे. चला तर मग आपण असा हा गोळा छान चेचून घेऊया, नरम करून घेऊया. तुम्ही बघू शकाल याप्रमाणे. तुम्ही जेवढा हा कुटाल ना तेवढे आपले पापड मस्त छान कुरकुरीत असे होतील. तुम्ही बघू शकाल याप्रमाणे छान आपल्याला गोळा हा नरम करून घ्यायचा आहे. बेसिकली तो प्लॅटफॉर्मवर तुम्ही करू शकता. तर तुम्ही बघू शकाल छान पापडाचा गोळा असा नरम मऊ झालेला आहे. तुम्ही बघू शकाल छान खलबत्त्याचा जो भत्ता असतो त्याने मी छान असा कुटून घेतलेला आहे. आपला हा दगडाचा आहे तर छान वजन पडलेलं आहे त्याच्यावरती. थोडा हात दुखायला येतो पण पापड कसे छान कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. आणि ही स्टेप झाल्यानंतर ही दुसरी स्टेप करून घ्यायची आहे आपल्याला. ही आपल्या पापडाची टिप्स आहे. तर जेवढा तुम्ही असा गोळा लांब करून खेचून घ्याल तेवढे आपले पापड छान लांबतात आणि क्रिस्पी असे होतात. तुम्ही बघू शकाल ह्याप्रमाणे.
ह्या गोळ्याच्या आपल्याला लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. छान असा लांबा आणि एक सारखा असा रोलसारखा रोल बनवून घेऊया. तुम्ही बघू शकाल. जास्त कोणी पापड घरी बनवायला बघत नाही, सर्व रेडीमेडच पापड आणतात, पण तुम्ही घरचे नक्की पापड बनवून बघा, खूप टेस्टी आणि खूप छान लागतात आणि भरपूर होतात. कमी खर्चामध्ये भरपूर पापड होतात आणि आधीसारखी घरच्यासारखी टेस्ट चव याला लागते. पापडाला भरपूर मेहनत लागतेच, पण मेहनत जेवढी केली तेवढं त्याचं फळही छान मिळतेच. चला मग आपली अशी लाटी बनवून झालेली आहे, तुम्ही बघू शकाल. याप्रमाणे अशी लाटी करून घेऊया. आपण गोळे बनवून घेऊया. तुम्ही बघू शकाल असे गोळे छान बनवून घ्यायचे आहेत पापडाचे. कोणी कोणी धाग्याने पण बनवते, पण मी असे सुरीने छान कट करून घेते. तुम्ही बघ छान आपले गोळे झालेले आहेत. असे हाताने प्रेस करून छान असे गोळे बनवून घेऊया. बघू शकाल याप्रमाणे. तुम्ही बघू शकाल आपले गोळे बनवून झालेले आहेत. तर मी इथे एक असं बाउल घेतलेलं आहे स्टीलचं आणि याला असं छान हाताने तेल लावून घेते. तेल याच्यासाठी लावायचं आहे की ही गोळे चिटकणार नाहीत आणि याच्यामध्ये सर्व, आणि वरतून आपल्याला 1-2 चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे आणि छान गोळे असे सुट्टे करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते एकमेकाला चिटकणार वगैरे नाहीत. आणि मी एक गोळा टेस्ट करूनच बघते की टेस्ट कशी झालेली आहे. एकच नंबर झालेली आहे मंडळी. मला आठवते की मी लहान असताना तेव्हा आई मला पापड करायला लावायची, तेव्हा मी पापड लाटताना एक एक गोळा असा फस्त करायची. कमेंट करून नक्की सांगा कोणी कोणी आपल्या लहानपणी असे गोळे खाल्लेले आहेत. चला तर मग मी झाकण ठेवून देते आणि पापड लाटायला घेऊया. हे असं धारदार आपलं लाटणं मिळतं, त्यानेच पापड लाटून घ्यायचं आहे, कारण धारदार लाटणं घेतलं तर पापड छान मोठा होतो आणि लाटायला मदत होते. मी असं पोळपाटला तेल लावून घेते, कारण पापड चिटकणार नाही म्हणून. आणि एक गोळा घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकाल असा पापडचा.
आणि छान असं लाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल आणि लाटणं पण तुम्ही बघू शकाल, असं छान धारदार लाटणं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर आपल्या चपातीचंही लाटणं घेतलं तरी चालेल, पण ह्यानी एकदम पटापट पापड लांबतात, मोठे होतात. तुम्ही बघू शकाल अशी छोटी मी पुरी करून घेतलेली आहे. आणि इथे हे पीठ आहे, आपण जे उडदाच्या डाळीचं पीठ आणलेलं होतं दळून, तर ते हे पीठ आहे. तर त्यातलं मी 2 ग्लास पीठ काढून ठेवलं होतं इथं लावायला पापडाला. कुणी कुणी तेल लावून पण लाटतात, पण आम्ही असं पीठ लावूनच लाटतो, त्यामुळे मी त्याप्रमाणेच दाखवते. आणि पीठ कमीच लावा शक्यतो. बघू शकाल असं धारीचं लाटणं असलं तर किती छान आवाज येतो, तुम्ही बघू शकाल. बघा तुम्ही पापड तुम्ही बघू शकाल, आपला गोल गरगरीत असा आपला पापड झालेला आहे. तुम्ही बघू शकाल छान असे पापड. मी सर्व पापड ह्याप्रमाणे लाटून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. बघू शकाल आपले सर्व पापड ह्याप्रमाणे बनवून झालेले आहेत आणि किती छान मस्त असे पिवळे झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकाल असे पापड वरती आले म्हणजे आपले हे पापड सुकलेले आहेत. तर हे पापड असे एकावर एक अशी सरळ ठेवून छान असे असे उंच असे एवढे होईपर्यंत असे आपले सर्व पापड घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकाल असे सर्व एकत्र करून छान अशी डिश आपल्याला ठेवून द्यायची आहे, म्हणजे याच्यावरती वजन राहतं आणि पापड आपले वळल्या जात नाहीत. ह्याप्रमाणे आपले हे पापड बनवून झालेले आहेत. लाट बाई लाट पापड लाट, लाट बाई लाट पापड लाट. तुम्ही बघू शकाल छान उन्हात पापड मी सुकायला टाकलेले आहेत. 2 किलोचे आपण पापड बनवून घेतलेले आहेत. 1 किलो उडदाची आणि 1 किलो मुगाच्या डाळीपासून किती सारे भरपूर असे बनवून झालेले आहेत, तुम्ही बघू शकाल. आणि खूप टेस्टी झालेले आहेत पापड.
चला तर मग आपली पापडाची रेसिपी बनवून झालेली आहे. तुम्हाला जर ही पापडाची रेसिपी आवडली असेल तर sadhana's foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. छान छान कमेंट्स करा, तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते आणि कुठली रेसिपी बघायची तेही नक्की सांगा. चला तर मग भेटूया छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा.